का हो, इथंच निघतो फोटो. हो, कसं काय का मिळालं तुम्ही सांगतो आपल्याला करतो. हा, जमलं बघा. महानगरपालिकेचा, महानगरपालिकेचा, महानगरपालिकेचा. बंद पडलेल्या ह्या कारंजाचा शुद्धी करण्यासाठी केंद्र शासनाने अनेक करोडो रुपये खर्च करून उभा केलेला ही योजना काही महिन्यापासून बंद पडलेली आहे. त्यामुळे आपल्या लातूरकरांना शुद्ध हवा हवी का नको हे ना महानगरपालिकेने घाट धरलेला आहे. त्यामुळे ह्या बंद पडलेल्या कारंजा त्वरित चालू करून शुद्धीकरण, जेणेकरून हवा शुद्ध मिळेल, धुळीकरण दूर होईल, या योजनेअंतर्गत लातूरकरांना शुद्ध हवा द्यावी याचा निषेध म्हणून महानगरपालिका ही कारंजा नीट केल्यामुळे याचा निषेध म्हणून आम्ही आज सर्व प्रभुराज प्रतिष्ठानवर नानानी पार्कच्या ग्रुपच्या सगळ्या वतीने इथे ह्या बंद पडलेल्या कारंजाची महाआरती करून निषेध व्यक्त करत आहे. खाली बसलेल्यांची घ्या.
खाली बसलेले गेरे पहिले दोन उचला म्हणायचे खाल्ले.
आले
हे उचला रे हे दोन.
आणि काय करा, थांबा थांबा, ओके. आता काय करा.
Latur महानगरपालिकेतर्फे लातूर येथे 12-14 एक कारंजे उभं करण्यात आले आहे. त्या कारंज्याचा उपयोग हवा शुद्धीकरणासाठी केलेला होता, पण त्याचा एकही पैशाचा उपयोग झालेला नाही नागरिकासाठी. उलटं त्याच्यावर जे मनपानी खर्चा केलेला आहे ती खर्चा फक्त टेंडरची भरती करण्यासाठी केल्यासारखं वाटू लागलं आहे. नागरिकाच्या कुठल्याच कामाचा हा कारंजा काही उपयोगाचा नाही. हवा शुद्धीकरणासाठी म्हणून केलेलं होतं व त्याच्यामध्ये जे खर्चा केलेला आहे ते विनाकारण जास्तीचा झालेला असून पण त्याच्याकडे महानगरपालिकेचं कसलाच लक्ष नाही. म्हणून प्रभुराज प्रतिष्ठानतर्फे आरती करून जाहीर निषेध करण्यात येत आहे. तरी पण महानगरपालिकेच्या साहेबांनी ह्याच्याकडे लक्ष देऊन त्वरित ताबडतोब लातूरमधले जिथले जिथले कारंजे बंद पडलेले आहेत ताबडतोब चालू करण्यात यावे, हे प्रभुराज प्रतिष्ठानतर्फे आरती करून ह्या लोकांना काहीतरी विचार चांगला यावा ह्याच्याबद्दल जाहीर निषेध करण्यात येत आहे.
लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीने केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत लातूर शहरामध्ये धुळीचं प्रमाण कमी व्हावं म्हणून या योजनेअंतर्गत लाखो रुपये खर्च करून कारंजे उभे करण्यात आले, जेणेकरून ह्या पाण्यापासून लातूर शहरातले धूळ कमी व्हावी आणि केंद्र शासनाच्या योजनेला योग्य ते यश मिळावे यासाठी अनेक खर्च करूनही आज लातूर शहरामध्ये 12 ठिकाणी हे हौद बांधले होते. ह्या हौदामध्येही कारंजे सोडण्यात आले, शोभेची वस्तूही झालेली होती, पण काही कालानंतर हे हौद बंद पडले. त्यामुळे नागरिकांचा होणारा बोजा, नागरिकांचा होणारा खर्च हे वायपट खर्च झालेले असल्यामुळे महानगरपालिका याकडे दुर्लक्ष करत आहे आणि नागरिकांच्या वतीनेही याचा संताप व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे आम्ही सर्व नागरिकांच्या वतीने व प्रभुराज प्रतिष्ठानच्या वतीने आज नारायणी पार्क येथे बंद पडलेल्या हौदाचे महाआरती करून आम्ही निषेध केले, जेणेकरून महापालिकेला सद्बुद्धी यावी आणि हे कारंजा त्वरित चालू करून हवा शुद्धी करण्याचा योजनेला लाभ द्यावा.